श्री स्वामी समर्थ. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत. तर आज होता रविवार, तर मग म्हटलं चला आज कुठेतरी पिकनिक होऊन जाऊ दे, म्हणून आम्ही एक दिवसाचा प्लॅन केला होता. तर आज निघालो. तर आता आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहोत. तर आता आपला जाण्याचा प्लॅन आहे श्री नारायणी धाम लोणावळा. तर आपण तिथे पोहोचलेलो आहोत आणि हा जो तुम्ही बघता आहात तो बाहेरचा गेट आहे त्या मंदिराचा. तर आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. तर आतमध्ये गेल्यानंतर मंदिराचा हा पुढील भाग पुढील भाग आहे आणि तिथे खूप लहान मुलांसाठी खेळण्यासाठी एक्सेसरीज वगैरे, घसरगुंडी, पाळणा वगैरे, खूप छोटी छोटी मुले इथे खेळताना दिसत आहेत आपल्याला समोर. आणि हा नारायणी धाम मंदिराच्या समोरील भाग आहे आणि इथे पार्किंग वगैरे बरेच बरेच लोक इथे आज आले होते, कारण रविवार असल्यामुळे सर्वांना सुट्टी होती. आता आपण जाणार आहोत मंदिराच्या आतील भागात. तर हा आहे मंदिराच्या आतमधील भाग. तर इथे बघू शकताय खूप सुंदर एंटायर आहे हा. <clears throat> तर इथे कारंजा वगैरे पण भरपूर होत्या. तर नारायणी धाममध्ये इथे बाजूला तुम्ही बघताय इथे गुलाबाची खूप छान अशी बाग केली होती. डाव्या साईडला देखील सेम आहे आणि उजव्या साईडला देखील सेम आहे. तर हा नारायणी धामचा जो परिसर आहे, भरपूर लोक इथे कारंजांच्या तिथे फोटो वगैरे काढताना तुम्हाला दिसतायत, कारण रविवार असल्यामुळे बऱ्याच लोकांना सुट्टी होती. तर ते तिथे एक दिवसासाठी ट्रिपसाठी आले होते. बरीच लोक होती, त्याच्यामुळे इथे सेल्फीज आणि फोटो वगैरे क्लिक करून त्यांचा आनंद घेत होते. तर आता आपण जाणार आहोत मंदिराकडे. तर हे आहे समोर मार्बलचं पूर्ण स्वच्छ आणि क्लीन परिसर असलेलं नारायणी धाम हे मंदिर आहे. तर आजूबाजूला बघताय खूप छान अशी ग्रीनरी, गार्डन वगैरे, एकदम स्वच्छता आहे. तर नक्कीच तुम्ही पण इथे जाऊ शकता. हे आहे समोरील गेट, मंदिराच्या समोर हे असं गेट आहे. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर हे आहे मंदिराच्या आतमधील आवारात पब्लिक बसली होती तिथे दर्शन घेऊन. आणि हे आहे समोर तुम्ही बघताय, याचं दर्शन तुम्ही घेऊ शकता, कारण तिथे खूप गर्दी होती. प्रत्येक जण आपापल्या मोबाईलमध्ये ते कॅप्चर करत होते. तर मीही तिथे दर्शन घेतलं. तर त्याच्याच बाजूला आपले गणपती बाप्पांचं देखील मंदिर आहे. तर तुम्हाला समोर दिसेलच आता इथे आहेत आपले गणपती बाप्पा. तर खूप सुंदर अशी मूर्ती होती गणपती बाप्पांची, गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला इथेच एक गोशाला आहे. खूप मोठी गोशाला आहे. आता तुम्ही बघणार आहात की किती तिथे गोमाता आहेत. तर नारायणी धाममध्ये इथे गोशाळेमध्ये भरपूर अशा गोमाता त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक गोमाताला एक त्यांनी नाव दिलेलं आहे. जेवढ्या तुम्हाला गोमाता दिसतात त्यांना प्रत्येक गोमाताला प्रत्येकीवर बघा एक पाटे लावलेले आहेत, त्याच्यावर प्रत्येक गोमातेचं नाव लिहिलेलं आहे. तर अशी मोठी आहे. तर इथे बरेच लाभार्थी येतात, भाविक येतात.
नाही, इकडूनच आहे एंट्री ना.
आणि हे जे टोकरी दिसते ते पन्नास रुपयाला एक आहे चारा, तर त्यांना स्वखुशीने ते चारा टाकतात.
एं चल.
तर अशी आहे आजची आमची नारायणी धामची ट्रिप. तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या आय डीवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसोबत नवीन पुन्हा भेटू. धन्यवाद.